Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पारोळा येथील बाबा ज्युडियाराम साहेब मंदिरात वार्षिक महोत्सवाची सांगता विविध कार्यक्रमांचं आयोजन करून करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की पारोळा शहरातील ओतार गल्लीतील बाबा ज्युडियाराम साहेब मंदिरात दिनांक तेरा एप्रिलपासून सुरू असलेल्या बाबा ज्युडियाराम साहेब यांच्या वार्षिक महोत्सवाची सांगता दिनांक पंधरा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आली. या प्रसंगी मंदिरात दररोज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रामुख्यानं दिनांक तेरा रोजी हवन यज्ञानं सुरुवात झाली. त्यानंतर सायंकाळी धुळे येथील छमाछम झुलेलाल भजनी मंडळी यांचा बहारदार असा कार्यक्रम संपन्न झाला. तसंच दिनांक चौदा रोजी दुपारी एक श्यामबाबा के नाम हा महिला मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात बाबा ज्युडियाराम साहेब यांच्या जीवनावर आधारित नाटिका शहरातील व इतर ठिकाणांहून आलेल्या महिला भगिनींनी सादरीकरण केलं. रात्री बाबा गरीबदास बालक मंडळी यांच्या सुमधुर भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर झाला. याप्रसंगी भक्तिगीतांनी भाविक मंत्रमुग्ध झाले होते. तसंच दिनांक पंधरा रोजी सकाळी बाबा ज्युडियाराम साहेब व बाबा गोवर्धनदास साहेब यांच्या प्रतिमांना पंचामृत स्नान अभिषेक करण्यात आला. तसंच सायंकाळी महिला मंडळाच्या कार्यक्रमानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. यावेळी लहान लहान बालकांनी वेगवेगळ्या विषयांवर आपल्या सुप्त गुणांचं दर्शन घडवलं. तर रात्री नऊ वाजता मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अखंड पाठ साहेबला भोग साहेब झाला. त्यानंतर महाआरती करून संपूर्ण विश्वात सुखशांती समाधान नांदत राहो यासाठी अरदास करून पल्लव साहेबनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी नंदुरबार, जळगाव, धुळे, दोंडाईचा, इंदोर तसंच इतर शहरातील अनेक भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जय झुलेलाल सिंधी पंचायत, जय झुलेलाल सिंधी नवयुवक मंडळ तसंच बाबा ज्युडियाराम साहेब भक्त परिवारानं अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. बाबा ज्युडियाराम साहेब यांच्या पादुका ज्योती साहेब भाविकांच्या दर्शनासाठी मंदिरात ठेवण्यात आल्या होत्या. तसंच तीनही दिवस बाबा ज्युडियाराम साहेब यांचे नातू साई हिरानंदजी तसंच त्यांच्या पत्नी नीलम देवी यांची विशेष उपस्थिती लाभली. बापूसाहेब वाडिले, Daksh Police News, पारोळा.